सावली शहरातील नागरिकांना, विशेषतः लहान मुले, महिलांना भटक्या कुत्र्यांचा त्रास सहन करावा लागत आहे. शहरात सर्वच भागात भटक्या कुत्र्यांचा व उपद्रव वाढला असून त्यांची संख्या वाढत आहे. त्यामुळे शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न वाढत असल्याने या भटक्या प्राण्यांचा वेळीच बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी सावलीकर करत आहे. शहरातील कुत्र्यांची संख्या वाढत असून भटक्या कुत्र्यांनी महिला, शालेय विद्यार्थ्यांना चावा घेतल्याच्या घटना शहरात घडत आहेत आणि दुचाकीवर सामूहिकरित्या हल्ला चढवित असतात. त्यामुळे अपघात होणे नाकारता येत नाही. सावली नगरपंचायतचा उदासीन धोरणाने मोकाट प्राण्यांचा उपद्रव वाढला आहे. यासाठी लवकरात लवकर भटक्या कुत्र्याचा प्रश्न सोडवण्यासाठी नगर प्रशासनाने तातडीने उपाययोजना राबविण्यात येणे गरजेचे आहे. शहरातील भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या पाहता त्याचे निर्बीजीकरण करणे गरजेचे आहे. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, नागपूर.